स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या वतीनं प्रशांत कोरटकर याच्या विरोधात जोरदार निदर्शनं करत पोस्टरला जोडे मारण्यात आले. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शुक्रवारी 28 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी डॉक्टर प्रशांत कोरटकर याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याला अटक करण्यात यावी. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ब्राह्मण समाज एकत्र आणि सर्व समाज एक दिलानं नांदत असून कुणीतरी कोरटकर नावाचा माथेफिरू काहीतरी प्रसिद्धीसाठी सर्व जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं षडयंत्र रचत असून त्याच्यावर कठोर शासन व्हावं, त्याचबरोबर योग्य ती कारवाई व्हावी अशी अखिल भारतीय मराठा महासंघ इचलकरंजी शहराच्या वतीनं मागणी करण्यात आली. जर का त्याच्यावर कठोर शासन केलं नाही तर अखिल भारतीय मराठा महासंघ याच्या वतीनं उग्र आंदोलन छेडण्यात येईल, भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं इशारा देण्यात आला आहे. यावेळी शहराध्यक्ष संतोष सावंत, जिल्हा उपाध्यक्ष अरविंद माने, कार्याध्यक्ष वैभव खोंद्रे, नितेश पाटील, नितीन कटके, शहाजी भोसले, धनंजय पाटील, नाना भोसले, विजय मुतालिक यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय शिवराय. आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आम्ही प्रशांत कोरटकरचा जाहीर निषेध करत आहोत. प्रशांत कोरटकर ही आज यानं सिद्ध केलं की ही औरंग्याची अवलाद आहे आणि या औरंगाच्या अवलादींना असाच ठेचला पाहिजे व गाडला पाहिजे. आज सर्वच महाराष्ट्रातील शासनाला आम्ही विनंती करत आहोत अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने, अशा औरंग्याच्या अवलादी जिथं जिथं असतील तिथं आपण ठेचून मारा, अन्यथा आम्ही शिवप्रेमी म्हणून त्यांना ठेचून मारलं तर तुम्हाला अवघड जाईल, एवढंच बोलतो. आणि त्याच्यावर निषेध नोंदवून त्याच्यावर गुन्हा दाखल करावं व कठोरात कठोर शासन करावं, इतकं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.